महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आमदार प्रशांत ठाकूर आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या संकल्पनेतून खारघर सेक्टर 12 येथील गावदेवी मैदानावर आयोजित भाजप सांस्कृतिक महोत्सवाने रसिकांची मने जिंकली. महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी सुप्रसिद्ध गायिका मुग्धा वैशंपायन आणि गायक प्रथमेश लघाटे यांच्या सुमधुर गाण्यांच्या मैफिलीने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर आणि मराठी बिग बॉस फेम अंकिता वालावलकर यांनी विशेष उपस्थिती लावली. मुग्धा आणि प्रथमेश यांनी आपल्या लोकप्रिय गाण्यांनी आणि मनमोहक आवाजाने रसिकांना मंत्रमुग्ध केले. त्यांच्या प्रत्येक गाण्याला रसिकांनी टाळ्यांचा गजरात दाद दिली. यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, माजी नगरसेवक अभिमन्यू पाटील, नरेश ठाकूर, माजी नगरसेविका आरती नवघरे, हर्षदा उपाध्याय, खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, सरचिटणीस दीपक शिंदे, भाजप नेते विजय घरत, महिला मोर्चा शहर अध्यक्षा साधना पवार, युवा मोर्चा खारघर शहर अध्यक्ष नितेश पाटील, सांस्कृतिक सेलचे जिल्हाध्यक्ष अभिषेक पटवर्धन, चिन्मय समेळ, स्वाती कोळी, कोमल कोळी यांच्यासह अनेक मान्यवर आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या संगीत मैफिलीचा आनंद लुटला. भाजप सांस्कृतिक महोत्सवामध्ये मनोरंजन, इतिहास, कला आणि महाराष्ट्राच्या विविध भागातील प्रसिद्ध मिसळ महोत्सवाचा अनोखा संगम पाहायला मिळाला. या महोत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांना एक वेगळा अनुभव मिळत आहे.
दिसेल सगळ्या सगळ्या गोष्टी वाजतात.
खारघरमध्ये हा सांस्कृतिक महोत्सव हा या इथं आयोजित करण्यात आलेला आहे.
ते पोटामध्ये काय व्यवस्थित भोजनाला वाजवतो.
माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या संकल्पनेमधून हा महोत्सव हा इथं आयोजित करताना याच्या अगोदर पण उलव्यामध्ये सुद्धा माननीय रामशेठ ठाकूर साहेबांनी तेथे आयोजित केलेला होता आणि माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांना ही संकल्पना फार आवडली आणि त्यामध्ये मिसळ महोत्सव हा सुद्धा आयोजित करावा अशा प्रकारची सूचना माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी केलेली होती आणि त्यानुसार मग भारतीय जनता पार्टी खारघर शहरचे अध्यक्ष माननीय प्रवीण पाटीलजी, त्याचबरोबर युवा मोर्चा अध्यक्ष नितेश पाटीलजी, दीपक शिंदे सर आणि त्याचबरोबर मग ॲडव्होकेट नरेश ठाकूर, अमर उपाध्यायजी, त्याचबरोबर सर्व या इथे
घंटा कुठनं होतो तो इथून होतो. शंख तू शंख करतोय हा. वाद्यावर प्रभुत्व असावं लागतं. शंख असायला विनय चौलकर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. संवादिनी साथ दर्शन पाटकर. गाण्याच्या सर्व प्रकारांना साथ करू शकणारा आणि कलाकारातून सिद्ध हस्त वादक असतो तसा असा हा हर्षद पाटकर. म्हणजे शास्त्रीय संगीत, नाट्यसंगीत, सगळे सगळे संगीत, सगळे काही खारघरमध्ये तबला साथ मयुरेश शेरले,
सर्व संता येथील भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते हे कामाला लागले आणि त्यांनी हा महोत्सव हा आयोजित केलेला आहे.
ऑक्टोपॅड सौरभ शेट्टी,
आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सांस्कृतिक सेलचे अध्यक्ष माननीय अभिषेक पटवर्धन, युवा मोर्चाचे उपाध्यक्ष चिन्मय समेळ आणि त्याचबरोबर चावगाव ठाकूर महाविद्यालयाचे सांस्कृतिक विभागाचे प्रमुख माननीय प्राचार्य गणेश जगताप सर यांनी सुद्धा अत्यंत मोलाचा असा सहभाग या इथे नोंदवलेला आहे आणि त्यामुळेच या इथं अतिशय जबरदस्त असा हा महोत्सव इथं साजरा होताना दिसतोय.
मी विघ्नेश जोशी. मी कुठलंच वाद्य वाजवत नाही, मी फक्त तोंड वाजवतो आणि वादक वाजवायला लागले की गप्प बसतो. आणि पखवाज आणि ढोलकी साथ मिलिंद लिंगायत.
याला खारघरचा एक मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये असा प्रतिसाद लाभलेला आहे.
खरोखरच अशा प्रकारचे महोत्सव अत्यंत महत्त्वाचे आहेत. खारघर हा या इथे एक मेट्रोपॉलिटन सिटी म्हणून या इथे उद्यास येत आहे आणि त्यावेळेला मराठी माणसाला अभिमान वाटावा अशी त्याची संस्कृती ही इतरांच्या समोर सुद्धा यावी, इथे संस्कृती इतरांना चांगल्या प्रकारे कळावी. मराठीजन एकत्र येऊन त्यांचे साथ या इथे त्यांच्यातली बंधुता टिकावीच, पण त्याचबरोबर इतरांना सुद्धा ही आपली संस्कृती कळावी आणि त्याच्याबद्दल आकर्षण निर्माण व्हावं म्हणूनच अशा प्रकारचं हे मिसळ महोत्सव असेल किंवा सांस्कृतिक महोत्सव अशा प्रकारचं आयोजन होणं, वारंवार आयोजन होणं हे अत्यंत आवश्यक आहे. माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या संकल्पनेमधून, त्यांच्या मार्गदर्शनातून अशा प्रकारचे महोत्सव हे आपण वारंवार इथे आयोजित करत असतो. यापुढे काळात सुद्धा भारतीय जनता पार्टी खारघर शहराच्या या सौजन्याने अशा प्रकारचे महोत्सव हे वारंवार बघायला भेटतील आणि इथं आम्हाला त्याचा इथं आनंद घेता येईल अशी मला या इथे अपेक्षा मला वाटते. या इथे येऊन मला खरोखर मला आनंद झालेला आहे आणि पुन्हा पुन्हा मी येतच राहील एवढंच मी सांगतो.
नमस्कार, मी अंकिता प्रभू वालवलकर आणि आज आम्ही इथे भाजपा सांस्कृतिक महोत्सव जो खारघर या ठिकाणी होतो त्याला भेट दिली आणि खरोखर खूप छान उपक्रम आहे. म्हणजे आपले आमदार माननीय प्रशांतजी ठाकूर हे नेहमीच असे छान छान उपक्रम करत असतात, पण एकाच ठिकाणी कला, संस्कृती आणि उद्योजकांना एकत्र घेऊन येऊन एक महोत्सव करणं हे खरंच एक स्तुत्य उपक्रम आहे आणि असेच महोत्सव होत राहोत आणि आम्ही त्यामध्ये नेहमी सहभागी असू आणि आमचा नेहमी पाठिंबा असेल. धन्यवाद.